नमस्ते सर्वांना, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे शेपूची भाजी बनवणार आहे. तर शेपूची भाजी छान अशी मी बारीक चिरून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली. इथे मी शेंगदाणे बारीक करते, म्हणजे कुटून घेते. शेंगदाणे मी छान असे तव्यावर भाजून घेतलेले आहेत, तर थोडे असे कुटून घेते. इथे मी शेंगदाणे वाटून घेतले आणि जाडसरच ठेवलेले आहेत, तर आता मी ते काढून घेते. इथे मी घेतल्यात फोडणीसाठी हिरव्या मिरच्या आणि लसूण, आणि आपल्याला अशी वाटून घ्यायची आहे छान. इथे कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकले आणि तेल छान असं तापलेलं आहे. तर चला, हे कुटलेलं लसूण आणि मिरची तेलामध्ये टाकते आणि छान असं परतून घ्यायचं. इथे टोमॅटो एक घेतलाय आणि टोमॅटो छान असा बारीक चिरून घेतला. इथे मी भाजी घालून घेते आणि इथे मी मुगाची डाळ घेतली. पाच मिनटं भिजत ठेवलेली डाळीला आणि डाळ छान अशी भिजून स्वच्छ धुवून भाजीत घालायची आणि मिक्स करून घ्यायचे. चवीपुरतं मीठ आणि मिक्स करून घ्यायचं. इथे मी पाच मिनिटासाठी झाकण ठेवते. इथे मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलंय. इथे मी भेंडीची भाजी बनवणार आहे, त्यासाठी भेंडी घेतली चिरून आणि एक टोमॅटो घेतलाय आणि एक बटाटा घेतलाय. तर बटाटे छान असे फ्राय करून घ्यायचे. बटाटे मी तेलात फ्राय करून घेते. तर इथे मी झाकण काढून घेते. झाकण मी काढलेलं आहे. इथे मी शेंगदाणे टाकते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी बटाटे आता काढून घेते. तेलामध्ये मी कांदा टाकते. एक कांदा घेतला मोठा चिरून आणि छान असा कांदा परतवून घ्यायचा. एक चम्मच लाल तिखट आणि अर्धा चम्मच हळद. अशी साधी सिंपल आहे भाजी. छान असं परतून घेतलं. आता मी भाजी आणि टोमॅटो टाकते.
इथे मी चवीपुरतं मीठ टाकते. इथे मी लिंबू घेतलाय, तर थोडासा आपल्याला लिंबू पिळायचा आहे त्यामध्ये. भाजी चिकट होऊ नये म्हणून लिंबू पिळायचा. इथे मी झाकण ठेवते पाच मिनिटासाठी. पाच मिनिटं इथे झालेली आहेत. मी झाकण काढते. आणि इथे बटाटे टाकते. जे बटाटे फ्राय केलेले आहेत ते टाकते. बटाटे टाकून घेतले तर छान असे मिक्स करायचे. फोडणी देते. ते बघा, भाजी छान अशी तयार झाली आणि चिकट बिलकुल नाही झाले भाजी. आणि मी आता गॅस बंद करते.
इथे शेपूची आणि भेंडीची भाजी छान अशी तयार झाली. सोबत डाळ भात लोणचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.